एक धक्कादायक बातमी उत्तर प्रदेशातील नोएडामधून समोर आली आहे. पती पत्नी वारंवार शोरूममध्ये जाऊन अलिशान गाडी विकत घ्यायचे आणि काही दिवसात एक नवीन गाडीऐवजी दुसरी नवीन गाडी त्यांच्या घरासमोर दिसायची. कारण ते पहिलं तर गाडी विकत घ्यायचे आणि मग ती स्वस्तात विकून भरपूर पैसा मिळवायचे आणि आलिशान आयुष्य जगायचं. शोरूमच्या व्यक्तीनं या पती पत्नीची पोलिसांकडे तक्रार केली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पतीला अटक केली, पण पत्नी अद्याप फरार आहे. झालं असं की शोरूमच्या तक्रारीवरून या पती पत्नींचा मोठा भांडा फुटला. चेक क्लिअरन्सचा बनावट संदेश दाखवून शोरूममधून सव्वीस लाख रुपये किमतीची टाटा सफारी विकत घेतली. यानंतर तो व्यक्ती फरार झाला. शोरूमच्या तक्रारीनंतर पोलिसांनी सॉफ्टवेअर कंपनीच्या संचालकाला शुक्रवारी अटक केली. या फसवणुकी प्रकरणी पोलिसांकडे गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये आरोपीच्या पत्नीचंही नाव आहे. पोलिसांची दोन पथके महिलेच्या शोधार्थ संभाव्य ठिकाणी छापे टाकत आहेत. ज्या दिवशी या जोडप्यानं सव्वीस लाख रुपयांचा चेक दिला तेव्हा त्यांच्या खात्यात फक्त नऊशे पंच्याण्णव रुपये होते. कंपनीच्या अंतर्गत लेखापरीक्षणात ही फसवणूक आढळून आली. एस पी शैव्य गोयल यांनी सांगितलंय की राजदेव त्यांची पत्नी कोयल देव क्लिओ काउंटी सोसायटीमधील फ्लॅटमध्ये राहतात. फ्लॅटचे भाडे पंचावन्न हजार रुपये आहे. दोघेही नवरा बायको सेक्टर त्रेसष्टमध्ये देवेक्स नावाची सॉफ्टवेअर कंपनी चालवायचे. या जोडप्यानं गेल्या वर्षी दहा ऑगस्ट रोजी सेक्टर पाच येथील सागर मोटर्समधून अकरा हजार रुपये भरून टाटा सफारीचं ऑनलाईन बुकिंग केलं होतं. या दाम्पत्यानं सागर मोटर्सच्या नावानं खासगी बँकेचा चेक दिला. फसवणुकीचं नियोजन करून दोघांनीही तात्काळ चेक परत करून सागर मोटर्सच्या खात्यात सव्वीस लाख रुपये भरल्याचा बनावट मेसेज तयार केला. बनावट पेमेंट दाखवून या जोडप्यानं टाटा सफारीची डिलिव्हरी घेतली. यानंतर सागर मोटर्सनं केलेल्या तपासात राजदेवनं दिलेला चेक क्लिअर झाला नसल्याचं समोर आलं. आरोपींनी त्यांच्या मोबाईलवर एजन्सीला दाखवलेला मेसेजही बनावट निघाला. चेक क्लिअरन्स दरम्यान टाटा मोटर्सच्या बँक खात्यात थोडक्यात पैसे भरले गेले. याचा फायदा घेत आरोपींनी सफारीची डिलिव्हरी घेतली. मात्र आरोपीच्या खात्यातून सागर मोटर्सच्या खात्यावर कोणत्याही प्रकारची रक्कम जमा झाली नाही. कंपनीच्या अंतर्गत अहवालात संपूर्ण फसवणूक उघडकीस आल्यानंतर राजदेव आणि त्यांच्या पत्नीविरुद्ध फेज वन पोलीस ठाण्यात फसवणुकीचा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध सुरू केला.